Palghar जिल्ह्यातील जनतेसाठी अतिमहत्त्वाची सूचना. भारतीय हवामान विभागाकडून दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या अंदाजानुसार दिनांक बावीस ते सत्तावीस मे दरम्यान जिल्ह्यात किनारी आणि मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वादळी वारे वाहत आहेत. दिनांक पंचवीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान पंचावन्न ते पासष्ट किमी प्रतितास ते पंच्याहत्तर किमी प्रतितास या वेगाने वारे वाहतील. त्यामुळेच समुद्राची स्थिती तेवीस मे रात्रीपर्यंत समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. चोवीस ते सत्तावीस मे दरम्यान समुद्र खवळलेला तर अतिखवळलेला राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांना इशारा देण्यात येत आहे की त्यांनी समुद्रात जाऊ नये आणि जे गेले आहेत त्यांनी किनाऱ्यावर तेवीस तारखेपर्यंत परत यावे.